Kolhapur शहर हे पूर्वी तलावांचं शहर म्हणून ओळखलं जात होतं. काळाच्या ओघात हे तलाव सिमेंटच्या जंगलात गडप झाले असले तरी त्याच्या पाऊल खुणा मात्र अजूनही जिवंत आहेत. सध्या गांधी मैदान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिवाजी पेठेत वरुण तीर्थ या नावानं ओळखलं जाणारं तळं होतं. सन 1943मध्ये Kolhapur नगरपालिकेनं हे तळं मोकळं करून त्याचं रूपांतर गांधी मैदानात केलं. सुमारे 10 एकर परिसर असलेलं क्रीडा मैदान मिळाल्यानं नागरिकांची व्यायाम आणि क्रीडा सरावाची सोय झाली. मात्र सध्या सुरू असणाऱ्या धुवाधार अवकाळी पावसामुळं गांधी मैदानाचं रूपांतर तलावात झालंय. तब्बल 72 वर्षांनी वरुण तीर्थ वेश गांधी मैदानाला तलावाचं स्वरूप आल्यामुळं त्यामध्ये आता बदकं आणि माशांचा मुक्तपणे जलविहार सुरू झाला आहे.
सध्या अस्तित्वात असणारं वरुणतीर्थ गांधी मैदान म्हणजे क्रीडा क्षेत्राबरोबरच दिग्गज राजकीय नेत्यांच्या सभांचा फड रंगलेलं ठिकाण आहे. या मैदानावर आता राजकीय आरोप प्रत्यारोपांची चिखलफेक होते. गेल्याच आठवड्यात शिवसेना ठाकरे गटानं या मैदानाच्या दुरवस्थेबद्दल लक्षवेधी आंदोलन केलं. या मैदानाच्या दुरुस्तीसाठी तब्बल 5 कोटी रुपयांचा निधी वापरला गेलाय. तरीही या मैदानावर सांडपाणी कायम वाहतच आहे. ठाकरे गटानं आंदोलन केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी महापालिकेनं सांडपाणी जाण्यासाठी योग्य मार्ग केल्याचा दावा प्रसिद्ध माध्यमांकडे फोटोसह केला. मात्र अवघ्या 24 तासात हा दावा सांडपाण्याबरोबरच वाहून गेला. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवसापासून Kolhapur आत वळीव पाऊस जोरदारपणे कोसळू लागलाय. परिणामी रविवारी या गांधी मैदानाला तलावाचं स्वरूप आलं. पूर्वीच्या काळी हे ठिकाण वरुणतीर्थ तलाव म्हणून ओळखलं जात होतं. 14 सप्टेंबर 1943 रोजी म्हणजेच 72 वर्षांपूर्वी Kolhapur नगरपालिकेचे मुख्याधिकारी JP Naik यांनी वरुणतीर्थ तळं मोकळं करून त्याचं रूपांतर मैदानात केलं. त्या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा पूर्णाकृती पुतळा उभारल्यामुळं त्याला गांधी मैदान म्हटलं जातं. पण या गांधी मैदानानं आपली पूर्वीची तळ्याची ओळख कायम ठेवल्याचं दिसून येतंय. गेल्या आठवडाभर सुरू असणाऱ्या धुवाधार पावसामुळे गांधी मैदान तुडुंब भरलंय. त्यामुळे या तळ्यामध्ये आता बदक आणि मासे यांचा मुक्त जलविहार सुरू झालाय.